कृषिमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी शेतकऱ्यांशी बोलताना प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक असल्याचं दाखवलं होतं. शेतकरी महिलेच्या खांद्यावर हात ठेवून आधार दिल्याचा आव सुद्धा आणला होता. परंतु 6 महिन्यांपूर्वी नाफेड आणि NCCFला विकलेल्या कांद्याचे पैसे अद्यापही मिळत नसल्याचं शेतकरी सांगतात.
सरकारच्या योजनेमध्ये आपण कधी कांद्याची विक्री केली होती?
आता ते 5 महिने झाले आजपर्यंत.
नेमकी काय अडचण आहे पैसे मिळण्यासाठी?
पैसे मिळाले आता त्यांना दिलेले पैसे ते अजून टाकत नाही, ते मिळतच नाही ना.
काय सांगितलं जातं आहे आपल्याला?
आता ते काय सांगतील, आता मिळतील मिळतील पडतील खात्यावर, अजून पडत नाही.
किती पैसे आपले सरकारकडे?
1,60,000.
आपण यापूर्वी पैसे मागण्याचा प्रयत्न केला नाही का?
नाही, दिलेच नाही ना, भेटलेच नाही ना, त्यामुळे ते माझ्या पतींची अशी घटना झाली ना. मग
काय झालं आपल्या घरात?
अटॅक येऊन गेले ना, मग पैशांच्या पायीच गेले ना.
हे पैशाच्या पायी पती वारले.
जो कांदा खरेदीमध्ये जो गैरव्यवहार असेल तो त्यांना माहिती. आम्हाला फक्त आमचे जे खात्यावर जे पैसे म्हणजे जे आम्ही कांदे दिलेले आहेत ते पैसे आम्हाला मिळावे, हीच आमची मागणी आहे.